हे पहा, खेकड्याचं कालवण बनवण्यासाठी मी इथे साधारण हे मध्यम आकाराचे हे काळे 5 ते 6 खेकडे घेतलेले आहेत. हे खेकडे तुम्हाला पावसाळ्यातच मिळतात. जेव्हा जोरात पाऊस पडायला लागतो तेव्हा हे खेकडे बाहेर येतात व तेव्हा हे खेकडे पकडले जातात व या खेकड्यांचं कालवण खूपच चविष्ट होतं. तुम्ही पाहू शकता, हे पहा, मोठे खेकडे आहेत हे. आता हे खेकडे कशा प्रकारे साफ करायचे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, हा khekada घेतलेला आहे मी व त्याच्या या नांग्या काढलेल्या आहेत. हे पहा, नांग्या अगदी आपल्याला काळजीपूर्वक काढायच्या आहेत. या काढलेल्या आहेत. आता हे जे पाय आहेत ते सुद्धा आपल्याला एक एक तोडून काढायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या छोटे छोटे पाय आहेत ते तोडायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे पाय तोडून साईडला ठेवायचे आहेत. हे पहा, हे पहा, ह्याचे सर्व पाय मी काढलेले आहेत. आता हे जे आहे आपल्याला अशा पद्धतीने खोलायचं आहे. हे पहा, व हे स्वच्छ धुवून आपल्याला हे साफ करून घ्यायचं आहे. आता मी हे नळाखाली धुवून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे पहा, हे मी वाहत्या नळाखाली स्वच्छ केलेलं आहे, धुतलेलं आहे. व हे जे आहे हे देखील आपल्याला काढून टाकायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, हे मी असं साफ करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने हा khekada आपला साफ झालेला आहे. व हा पार्ट आपल्याला जर भरून तुम्ही खेकडे करत असाल तर तुम्ही हे देखील रशामध्ये घालू शकता. बांधून जो मसाला भरला जातो तो यामध्ये भरला जातो व कालवण त्याचं केलं जातं. पण मी तुम्हाला नुसतं साधं khekdyacha rassa दाखवते आज, त्यामुळे मी हा भाग घेत नाहीये, हा मी टाकणार आहे. व अशा पद्धतीने आपल्याला हा khekada साफ करून घ्यायचा आहे. हे पहा, व नंतर ह्या ज्या नांग्या आहेत या देखील आपल्याला रशामध्ये अशाच अख्ख्या टाकायच्या आहेत. व जे लहान लहान हे पाय आहेत हे पहा, हे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. खेकडे मी पुन्हा एकदा साधारण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पहा, 5 खेकडे आहेत हे. तर आता आपण खेकड्याचं कालवण करण्यासाठी जे वाटण लागणार आहे ते वाटण तयार करूया. वाटण तयार करण्यासाठी मी ते गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण आपण 1 चमचाभर तेल टाकूया.
तेल तापलं की त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं तुकडे करून घेतलेलं आहे ते टाकूया. व आपल्याला हे खोबरं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता खोबरं आपलं परतलेलं आहे. आता मी यामध्येच हे एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून मध्यम आकाराचा, तो देखील परतून घेऊयात आपण. आता मी इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या टाकते. व थोडंसं इथे मी आलं घेतलेलं आहे ते देखील टाकूयात. व साधारण 1 ते 2 मिनिटे आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात. हे पहा, हे आपले सर्व जिन्नस व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते व हे पदार्थ आपण पूर्णपणे थंड करून मिक्सरमधून याची पेस्ट करून घेणार आहोत. इथे मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कांदा व खोबऱ्याचं जे आपण भाजून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. यामध्ये आता मी एक हा लहान टोमॅटो टाकते चिरून व थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर टाकूयात व हे वाटण आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीचे मी हे वाटण वाटून घेतलेले आहे. आता आपण फोडणीची हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पाय टाकलेले आहेत. हे पहा, आता मी यामध्ये साधारण 1 ग्लासभर पाणी टाकूयात आपण हे. मग आपण हे मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. हे पहा, हे मी वाटलेलं आहे. आता आपण हे मिश्रण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. इथे मी अशा पद्धतीची चाळणी ठेवलेली आहे, खाली एक भांडं ठेवलेलं आहे. आता आपण हा खेकड्याचा जो आपण वाटून घेतलेला आहे ते आपण चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊया. हे पहा, हे पहा, अशा पद्धतीचा आपण हा रस काढून घेतलेला आहे. आता आपण खेकड्याचं कालवण बनवताना हा रस त्यामध्ये ह्याचाच उपयोग आपण करणार आहोत. मी तीच कढई जो आपण मसाला परतून घेतला होता तीच कढई पुन्हा गॅसवरती ठेवलेली आहे. त्यामध्ये आता साधारण 2 चमचे मी तेल टाकते. तेल आपलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये इथे मी हे वाटण घेतलेलं आहे. आपण जे मगाशी वाटून घेतलं होतं ते वाटण आता आपण तेलामध्ये हे वाटण टाकणार आहोत. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान साधारण 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं आहे. हे पहा, साधारण मी 2 ते 3 मिनिटे हा मसाला परतून घेतलेला आहे. ऑइल देखील सेपरेट व्हायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी यामध्ये 1 चमचा हा घरगुती घाटी मसाला घेतलेला आहे. हा मसाला कशा प्रकारे बनवायचा त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही जरूर पहा. त्याचबरोबर मी इथे 1 चमचा हे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे व चवीनुसार हे मीठ घेतलेलं आहे. हे पुन्हा एकदा आपण सर्व व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे पहा, मसाला देखील आपले परतून झालेले आहेत. आता मी यामध्ये हे आपण जे साफ करून ठेवलेले खेकडे होते ते टाकूया. हे पहा, सर्व खेकडे मी टाकलेले आहेत. मग हे आपण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊयात. वाह, मस्त. यामध्ये मी इथे 2 चमचे हा चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तो टाकूयात. हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हे पहा, मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये हा आपण जो रस काढून घेतला होता खेकड्यांच्या पायाचा तो टाकणार आहोत. हे पहा, हा रस मी टाकते. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर आणखीन थोडंसं पातळ रसा हवा असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं पाणी ॲड करू शकता. मी यामध्ये थोडंसं पाणी टाकते. आता हा khekdyacha rassa आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. यावरती मी झाकण ठेवते, गॅस मध्यम आचेवरती ठेवलेला आहे व हा रस्सा आपण शिजवून घेऊया. 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत. हे पहा, वा मस्त आपलं हे खेकड्याचं कालवण रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अप्रतिम असा कलर आलेला आहे, खूपच सुंदर दिसते. हे पहा, अतिशय छान दिसते रस्सा आपला. वा मस्त. हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे पहा, तर हे आपलं खेकड्याचं झणझणीत कालवण रेडी झालेलं आहे. यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते. वा मस्त. तर तुम्ही देखील या पावसाळ्यात ही खेकड्याची कालवणाची रेसिपी नक्की ट्राय करून पहा व कशी झाली त्याचा मला अभिप्राय कळवा. धन्यवाद.